वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे महावितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे आज भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आंदोलन. भाजपा धुळे महानगराचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे शहरातील नागरिकांना विजेच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. महावितरणाचे अधिकारी नागरिकांची दखल घेत नाही, त्यांना उडवाउडवीची उत्तरं देतात, नागरिकांच्या तक्रारी लगेच घेत नाही. आठ आठ तास लाईट गुल होऊन जाते आणि बिल अव्वाच्या सव्वा दिले जाते. अशा या गलथान कारभाराला कुठेतरी आळा बसावा म्हणून आज अशा या महावितरणाच्या अधिकाऱ्यांना काळी शाई फेकून जाहीर निषेध करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने माजी उपमहापौर कल्याणीताई अंपळकर, भाजपा कामगार मोर्चा अध्यक्षा सुनीताताई सोनार, उमाताई कोळवले, मोहिनीताई धात्रक, संगीताताई राजपूत, भागवत अश्विनी सोनार, गौरी कोळवले, भागवत चितळकर, सुहास अंबळकर, पंकज भाऊ धात्रक आदी पदाधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनीताई सोनार.
मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका, प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून एम एस सी बीला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली हे काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज पाच महिने त्या गोष्टीला उलटले. पाच महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते एम एस सी बी मध्ये येऊन येऊन थकतात. एम एस सी बीचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही, त्यांना वारंवार चक्रा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती.
परंतु दुर्दैवाने
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.